नमस्कार. मुस्लिम महिलांकरता एक अत्यंत महत्त्वाचा निकाल मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच दिलेला आहे. या प्रकरणातली वस्तुस्थिती लक्षात घेतली तर मुसलमान उभयतांचं लग्न झालं होतं. लग्नानंतर त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाले आणि त्या वादाची परिणिती ती पत्नी जी आहे ती आपल्या माहेरी निघून जाण्यात झाली. कालांतराने त्यांचा वाद न्यायालयात पोचला आणि घटस्फोटाची याचिका दाखल करण्यात आली. आता ही जी घटस्फोटाची याचिका दाखल करण्यात आली त्या कामकाजादरम्यानच म्हणजे त्या याचिकेमध्येच पत्नीने देखभाल खर्च मिळण्याकरता अर्ज केला. आता पत्नीने केलेला अर्ज खालच्या न्यायालयात मंजूर झाला, त्याच्या विरोधात जिल्हा न्यायालयात केलेलं अपील सुद्धा फेटाळण्यात आलं आणि त्याच्यानंतर ते प्रकरण उच्च न्यायालयामध्ये पोचलं. आता उच्च न्यायालयाने काही महत्त्वाची निरीक्षणं या संदर्भात नोंदवलेली आहेत. पहिलं म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्या पत्नीने पुनर्विवाह केलेला होता आणि पतीचा मुख्य आक्षेपच हा होता की पत्नीने आता दुसरं लग्न केलेलं आहे, आमच्यातले संबंध संपलेले आहेत, तर तिला देखभाल खर्च देण्यास किंवा तिची देखभाल करण्यास आता मी बांधील नाही. आणि हा या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. आता मुस्लिम जोडपं याच्यात सामील असल्यामुळे त्यांचे कायदे या प्रकरणाला लागू होते. विशेषतः मुस्लिम महिला घटस्फोटानंतरचे अधिकार कायदा हा या संदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा कायदा होता. ह्या कायद्यामध्ये कलम तीन मध्ये घटस्फोटानंतर त्या पत्नीला काय सुविधा मिळतील किंवा काय देखभाल खर्च मिळेल किंवा तिची देखभाल करायची जबाबदारी कोणाची या संदर्भात महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आणि त्या तरतुदींमध्ये पुनर्विवाह किंवा रीमॅरी या संदर्भात कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाही. याच्यावरनं न्यायालयाने असा निष्कर्ष काढला की एकदा लग्न झालं की त्या पत्नीची देखभाल करायची जबाबदारी तिच्या पतीवरच आहे. तिचं पुनर्विवाह होणं किंवा न होणं ह्याने तिच्या प्रती असलेल्या जबाबदारीतून पतीची मुक्तता होत नाही. म्हणजेच जर एखाद्या घटस्फोटानंतर मुसलमान स्त्रीने दुसरं लग्न केलं तरी सुद्धा तिचा पहिला पती तिची देखभाल करायला किंवा तिला देखभाल खर्च द्यायला हा बांधीलच आहे. ही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली आणि उच्च न्यायालयाने खालच्या न्यायालयांच्या निकालात हस्तक्षेप करायला नकार दिला आणि ती याचिका फेटाळली.
मुसलमान महिलांकरता हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा निकाल आहे. याचं कारण असं की पतीची पत्नीची जबाबदारी नक्की काय आहे, पत्नीची देखभाल करायची जबाबदारी पतीवर कुठपर्यंत असते, या आणि अशा महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं या निकालाने दिलेली आहेत. आता आपल्याकडे समान नागरी कायदा आज तरी अस्तित्वात नाही, म्हणून प्रत्येक व्यक्तीला त्याच्या त्याच्याकरता लागू असलेल्या कायद्यानुसारच न्याय किंवा निकाल मिळत असतो. आता हा जो निकाल आहे तो मुस्लिम महिलांच्या अधिकार कायद्याअंतर्गत दिलेला असल्यामुळे हा निकाल आणि या निकालाचा फायदा फक्त मुसलमान स्त्रियांनाच उपलब्ध आहे, बाकीच्यांना त्याचा फायदा घेता येणार नाही. आता याचा दुसऱ्या एका दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर समजा अशा एखाद्या मुसलमान स्त्रीने दुसरं लग्न केलं आणि तिच्या दुसऱ्या घराची एकंदर परिस्थिती बघता तिला पहिल्या पतीकडनं काही मिळायची तशी वास्तविक गरज किंवा आवश्यकता नसेल तरी हा निकाल लागू होईल का? तर तत्वतः पतीची जबाबदारी संपत नाही एवढाच तो निकाल आहे. मात्र जेव्हा देखभाल खर्चाचा निकाल द्यायचा असतो तेव्हा नुसत्या जबाबदारीचा विचार केला जात नाही, तर पतीचं उत्पन्न, पत्नीवर असलेल्या बाकी जबाबदाऱ्या, पत्नीची परिस्थिती, तिच्या गरजा आणि तिच्या गरजांच्या पूर्ततेकरता तिचं पतीवर असलेलं अवलंबित्व, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करून देखभाल खर्चाचे निकाल दिले जातात. म्हणून पुनर्विवाहित मुसलमान पत्नीला पहिल्या पतीकडनं देखभाल खर्च मिळू शकतो ह्या तत्वाचा प्रत्येक प्रकरणामध्ये आंधळेपणाने निकाल दिला जाणार नाही, किंवा या प्रकरणात निकाल मिळाला म्हणून प्रत्येक पुनर्विवाहित मुसलमान स्त्रीची जबाबदारी पहिल्या पतीवर टाकणाराच निकाल येईल असं काही आपण गृहीत धरू शकत नाही. फक्त या निकालाने नक्की काय केलंय तर जिथे खरंच आवश्यकता असेल तिथे फक्त त्या स्त्रीने पुनर्विवाह केला म्हणून पहिल्या पतीची सुटका होणार नाही, हे या निकालातली सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. मागच्या व्हिडिओमध्ये मी पुण्याला येण्याबद्दल बोललेलोच आहे. आता मी संबंधित लोकांच्या भेटी घेण्याकरता नियमितपणे पुण्याला येणार आहे. आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्यात भेट घ्यायची असेल त्यांनी या आधीचा तो व्हिडिओ बघावा किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो क्रमांक दिलेला आहे तिथे व्हॉट्सॲप करावा, जेणेकरून तुम्हाला त्या संदर्भातली सविस्तर माहिती कळवण्यात येईल. धन्यवाद.